73व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नाशिक मनपाच्या वतीने राजीव गांधी भवन येथील मुख्यालयात ध्वज
जर्दा, खर्रा आणि धूम्रपान यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. ह्या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझ्या तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन.
सर्व नाशिककरांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
स्वातंत्र्य दिन आणि रक्षाबंधन एकाच दिवशी असल्याने शालेय विद्यार्थिनींनी मनपा सिक्युरिटी गार्डसह सर्वांना राखी बांधली. यावेळी महापौर रंजना भानसी, उपमहापौर प्रथमेश गीते, स्थायी समिती सभापती उद्धव निमसे यांच्यासह सर्व नगरसेवक, मनपा प्रशासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.